जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने व हिंद केसरी क्रीडा मंडळातर्फे 52वी कुमार कुमारी जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा 2025चं उद्घाटन. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता धुळे शहरातील क्युमाइन क्लब येथील ग्राउंडवर आज धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष तथा माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते या ठिकाणी या स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी हिंद केसरी मंडळाच्या वतीने भव्य कबड्डी स्पर्धा घेण्यात येत असून त्यातलाच एक भाग म्हणून आज या जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने व हिंद केसरी क्रीडा मंडळातर्फे 52वी कुमार व कुमारी जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा 2025 याचं उद्घाटन आज करण्यात आले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी विविध जिल्ह्यातून संघांनी सहभाग नोंदवला होता. तर 2 दिवस चालणाऱ्या या स्पर्धा अतिशय उत्कृष्टपणे खेळाडू या ठिकाणी पार पाडित आहेत. तर उद्या दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी याचा समारोप करण्यात येणार आहे. हिंद केसरी मंडळाच्या वतीने या स्पर्धा घेण्यात येत असते, ज्यात प्रामुख्याने जिल्ह्यातील उगवत्या खेळाडूंना शोधणे, त्यांची निवड करणे आणि त्यांची राज्यस्तरीय स्पर्धांसाठी तयारी करून घेणे हा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवत हिंद केसरी मंडळ या ठिकाणी कबड्डी स्पर्धा भरवित असते व खेळाडूंचे मनोबल वाढवित आहे. तर यावेळेस या ठिकाणी पुढील येत्या काळात या ठिकाणी खानदेश कबड्डी स्पर्धा घेण्याचे आव्हान या ठिकाणी हिंद केसरी मंडळास धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांनी केले असून त्यासाठी 5 लाख रुपये निधी देखील उपलब्ध करून देईल असे आश्वासित केले. तर मोठ्या संख्येने मान्यवर पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते.
ज्यांच्या चरणी मुजरा करतो आणि आज या ठिकाणी हिंद केसरी क्रीडा मंडळ च्या वतीने अतिशय सुंदर असा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यानिमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आत्ताच नुकतेच जे इथून आपल्यामधून गेले ते आमचे नेते माजी आमदार आदरणीय राजवर्धनजी कदमबांडे साहेब, माझा मित्र शीतल नवले, या क्लबचे अध्यक्ष माळी सर, मुजफ्फर अली सर, मनोहर नाना चौधरी, संजयजी गिरासे सर, बंटी सोनवणे, आमचे रावसाहेब कैलासजी शिंदे साहेब, सुतार सर, केडी शर्मा, प्रभाताई आणि प्रवीण परदेशी, माझा लहान बंधू विक्की, जितू इखे पलवान, सर्वच व्यासपीठ. अर्थाने जे केव्हाचे बिचारे समोर बसून बोर होत आहेत त्यांना या ठिकाणी कबड्डी खेळायची आहे. ते सर्व माझे या भारताचे भविष्य आणि क्रीडा क्षेत्रात जे आपलं नाव आणि या धुळ्याचं नाव उज्ज्वल करणार आहेत असे सर्व खेळाडू. प्रो कोणतं ते प्रो लीग आहे ना, प्रो कबड्डी लीग मी टीव्हीवर बघत असतो कधी कधी. त्याच्यात धुळ्याचंही नाव मोठं झालं होतं. महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून राजपूत सरांचं त्या ठिकाणी कबड्डीमध्ये सिलेक्शन झालं होतं आणि त्यांनी आपल्या धुळे शहराचं नाव गाजवलं होतं. तर माझी अपेक्षा आहे का आपण सर्वांनी तो गुण घ्यावा.
आणि या मैदानात, या खेळात आपलं धुळ्याचं नाव कसं रोशन होईल या गोष्टीकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे. आजकालची तरुणाई नशेच्या अधीन चालली जाते. पानटपरीवर उभे राहतात, सिगरेट पितील, एखादी मुलगी गेली का असं मस्त पेटवतील. त्यांना वाटतं का त्या मुलीला फार बरं वाटतं, पण ती शिव्या देते तुम्हाला. म्हणून या व्यसनांपासून लांब राहून आपलं शरीर, आपलं आरोग्य याच्याकडे आपण लक्ष घाला आणि या शहराचं नाव कसं उज्ज्वल करता येईल याच्याकडेही आपण सर्वांनी जास्तीत जास्त मेहनत करायची आहे, प्रयत्न करायचे आहेत. हिंद केसरी क्रीडा मंडळाच्या वतीने मला वाटतं वर्षातनं 2-3 कार्यक्रम तुम्ही आयोजित करतातच. अतिशय चांगलं असं काम या सर्व माझे मित्र आणि या मंडळाचे सर्व मेंबर अतिशय सुंदर काम करतायत. मी त्यांना खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो आणि काही अडचण आली तर नक्कीच आपण ती सॉल्व्ह करू. आणि पहिले कानादेश ची एक स्पर्धा तुम्ही घ्या, त्याच्यासाठी आपण 5 लाख रुपये निधी तुम्हाला मी या ठिकाणी देतो. परंतु आपली कानादेश ची एक स्पर्धा आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. तुम्ही विचार करत असाल, खानदेश न म्हणता कानादेश कसं काय म्हणताय? याचं नाव खऱ्या अर्थाने कानादेशच आहे, खानदेश हे नावच नाही. परंतु ते उच्चार करत करत त्याला खानदेश केलं गेलं. म्हणून आपण ही एक स्पर्धा कानादेश कबड्डी स्पर्धा असं नाव ठेवून घ्या. त्याच्यासाठी 5 लाख रुपये मी नक्कीच तुम्हाला या ठिकाणी मदत करेल आणि या शहराला एक चांगलं असं क्रीडेचा स्वरूप येऊ द्या आणि आपल्या शहरातील, आपल्या जिल्ह्यातील जे युवक आहे त्यांच्यासाठी आपण विविध स्पर्धा भरवत राहा. काही मदत लागली मी नक्कीच करेल. या ठिकाणी बोलवलं, सत्कार केला, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जय. तसं 2-2 स्टेडियम आहे, परंतु जेव्हा मी इथं आलो, क्युमाइन क्लबवाल्यांनी माझा सत्कार केला.
आणि या क्लबसाठी एक स्विमिंग पूल आपल्याला करायचं आहे. ते स्विमिंग पूल सुद्धा त्यांच्याकडनं मी प्रस्ताव मागितला आहे, तो सुद्धा आपण नक्कीच या ठिकाणी करू. आणि दोन तीन गोष्टी आहेत त्यांच्या, त्याही आपण या ठिकाणी करू. तुम्हाला या जेल आहे आपली पुढं, इथं पूर्ण आता येतानाही बघितलं मी, सर्व कचरा साचलेला, सर्व कचरा कुंडी होऊन गेलेली. अतिशय मोठा रोड आहे. या रोडवर एकतर फॅशन स्ट्रीट नाहीतर चांगली अशी चौपाटी या भिंतीला लागून तुम्हाला मी या ठिकाणी करून देतो, जेणेकरून इथं गर्दी राहील, लोकांना एक मोठा आणि बिगर ट्रॅफिकचा रोड आहे, त्या ठिकाणी चांगली सुविधा होईल. ज्या गल्लोगल्ली गाड्या लागतात त्या आपण या ठिकाणी लावू आणि एकदम सुंदर असं बनवून देऊ. आणि या क्लबसाठी जेही काही निधी लागणार आहे ती निधीची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करतो.